नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला झेंडू बामच्या या रिकाम्या झालेल्या डब्बीचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशी रिकामी झालेली डब्बी असेल तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी डबल सायडर टेप घेतलेला आहे. याच्यातील थोडासा टेप आपण कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर आता हा जो तुकडा आपण कट केलेला आहे त्याचे दोन तुकडे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे दोन तुकडे कट केलेले आपण या झाकणावरती चिकटवून घ्यायचे आहेत. आता वरचा स्टिकर आपण काढून घेऊया. स्टिकर काढून झाला की आता आपल्याला हे झाकण या डब्बीच्या खालच्या बाजूला चिकटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे झाकण आपण डब्बीच्या खालच्या बाजूला चिकटवून घेतलेलं आहे. ते आपण व्यवस्थितपणे दाबून घ्यायचं आहे जेणेकरून ते पॅक होईल. आता याची जी वरची रिंग आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कैचीने या पद्धतीने ती कट करून घेत आहे. रिंग आपण इथे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला या डब्बीला डेकोरेट करायचं आहे. डब्बीला डेकोरेट करण्यासाठी इथे मी लोकर घेणार आहे. त्यासाठी इथे मी पिंक कलरची लोकर घेतलेली आहे. आपण ती फेविकॉल लावून या पद्धतीने चिकटवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही लोकर या डब्बीला चिकटवून घेतलेली आहे. आता आपल्याला डब्बीच्या खालच्या आणि वरच्या बाजूला सुद्धा डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन टेप घेतलेला आहे. तो टेप आपण या पद्धतीने डबीच्या खालच्या बाजूला चिकटवून घ्यायचा आहे आणि तसेच वरच्या बाजूलाही आपण हा टेप चिकटवून घेणार आहोत. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. आता याला आणखीन आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी ग्लिटरचे असे छोटे छोटे फ्लावर्स घेतलेले आहेत. आता हे फ्लावर्स आपण फेविकॉलने या पद्धतीने या डबीला चिकटवून घ्यायचे आहेत. तुम्हाला येथे दुसरं काही चिकटवायचं असेल तरी तुम्ही चिकटू शकता. तुमच्या आवडीनुसार या डबीला तुम्ही डेकोरेट करू शकता. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघायचं आहे. येथे मी याचा छोटासा फ्लावर वेससारखा उपयोग करणार आहे. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत, ते आपण या डब्बीमध्ये ठेवायचे आहेत. आता तुम्ही ही डब्बी बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा हा छोटासा शोपीस आपण येथे या डब्बीपासून तयार करून घेतलेला आहे. झेंडू बामच्या डबीचा असा वापर केलेला तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. Thank you.